नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. कार्याची गती वाढावी म्हणून गावकऱ्यांनी दिली लोकसेवकास दुचाकी भेट. कांदळी तालुका दिग्रसच्या नागरिकांचा उपक्रम. आपल्या कार्याने गावकऱ्यांच्या गळ्यातला ताईत असलेला कांदळी तालुका Digras येथील लोकसेवक ज्ञानेश्वर शामराव चव्हाण या युवकास त्याच्या कार्याची गती वाढावी याकरिता गावकऱ्यांनी लोकवर्गणीमधून दुचाकी भेट दिली. ज्ञानेश्वर शामराव चव्हाण अवघ्या दहावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या युवकाने नागरिकांच्या सेवेचा ध्यास घेतला. गावकऱ्यांना शासकीय मदत मिळवून देणे, त्यांच्या सुखदुःखात सामील होऊन सामाजिक कार्य करणे हा ज्ञानेश्वर चव्हाण यांचा गेल्या अनेक दिवसापासूनचा उपक्रम सुरू आहे.
काय बोला अरे तू लाडका आमचा काल्यामामाच राहील.
त्यामुळे गावकरी यांनी त्यांना दुचाकी भेट दिली.
रफिक खान दस्तगीर खान, मुक्काम पोस्ट कांदळी, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ. ज्ञानेश्वर शामराव चव्हाण, मुक्काम पोस्ट कांदळी, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ. यांच्या कोणाच्याही सुखादुखात कधी बी जेव्हा आवाज दिला तेव्हा धावून जातो मुलगा. शांत मनाचा मुलगा आहे, चांगला मुलगा आहे, स्वतःच्या खर्चानं जातो, कोणाकडून एक रुपया घेत नाही. याच्यासाठी सगळ्या गावकऱ्यांना सल्ला केला, बसले सगळ सगळ्यांना हे करून याला गाडी घेऊन देण्यात आली.
आता यांनी जे तुम्ही गाडी घेऊन दिली, यांच्यापासून आता यानंतरच्या अपेक्षा काय गावकऱ्यांच्या?
हो, अपेक्षा काहीच नाही बुवा, कोणाच्या सुखादुखात पडते. आता आमची इच्छा आहे भावी सरपंच याला बनवायचा, हे आमची सगळ्या लोकांची अपेक्षा आहे. सगळं गाव झोपडपट्टी, तांडा, लेंडीपुरा, वाघापूर सगळ्या लोकांचा आहे, असं कोणाचा कोणाला याच्यावर विरोध नाही.
सर्वप्रथम मी आमचे लाडके अ, भावी सरपंच असो या आमचे नेते असो, आमचे काल्यामामा चव्हाण यांना मी गावातर्फे एक गिफ्ट म्हणून आम्ही एक त्यांना छोटीशी गाडी अ, एक ही म्हणून दिलेली आहे, बक्षीस म्हणून. ते त्यांच्या कार्याचं एक कर्तृत्व आहे, बाकी काही नाही की ते कोणतेही भीक नाही आहे, कोणतेही योगदान नाही आहे. हे त्यांच्या कामाचं एक बक्षीस आहे पुऱ्या झोपडपट्टीतर्फे, गावातर्फे. असेच कामं नेहमी त्यांच्या हातून घडावं, गोरगरिबांच्या कामाला वेग मिळावा म्हणून ही गाडी त्यांनाही देण्यात आलेली आहे. आणि या गाडीचा सदुपयोग ते नेहमी गा- अं, गावासाठीच करतील, स्वतःसाठीही करतील असं काही नाही आहे, पण गोरगरिबाच्या कामाला वेग मिळावा हीच ईश्वरचरणी अं, मनोकामना करतो आणि या गाडीच्या शुभेच्छा आमची मी कल्यामाला देतो. धन्यवाद.
अतरा आचो छोरा छ, कोई आव कोई जाव, घरेर खर्च करच, एक रुपया लेनी केरी कंती घर काई रो मत रो, नुणे दिखाय खोडी दिखाय, पण लोकूर बराबरी कर रो छ. अतरा और हाई छ ये घरे ये गामे में और हाई ईमानदारी, वो ईमानदारी ती चाल रो छ. ओन जरा खान साथ दो, कोई भी साथ देणू लागत हो ना. गरीब मन क्या पण गरीब छ तो वरच भगवान खूपच काम करच गामे माई, छोरी छोरा बाई मनक्या केरी वावर शिवार कुणसी बात हो तो दुःख सुख तो रातच वेळा ले जावच, घरे तिथंच पिसा लाला सावकारी काढून लावच, केनी मागे नी घरे लोक काही के के नी वर.
आजे लगून हानू कन्नाई न्यूज भी कोणी आए की तांडे भी कोणी दो की एक छोरा भा अतरा भलो काम कीदो की लोक गाडी दराय का दराय, कारण की वो लोकुर कामच ओतरा करायचं. कन्नाई केरी गंती एक रुपया लेवाळो छे का कन्नाईच आज रातवा रो दन रो काई रो स्वतः बाल बच्चन दवाखाने में ले जाईन, पण लोकून पहिले दवाखाने में पुचावचं का, कारण की वन जनतार सेवा करे सकच. मन हमेशा केव करायचं की मग जनता सारू चुकत. पहिले हमार खूप हाई दो, पण अब छे काय वो सिर्फ लोकुरच काम करायचं.
माझ्या मनाची एवढी इच्छा आहे की आम्हाला माझ्या लग्नाला पंचेचाळीस वर्ष झालेला आहे. आम्ही भूमिहीन लोक आहोत. आम्हाला आता ठावकर काहीच लाभ मिळाला नाही. हे मुलाच्या हाती काही अधिकारी नसून आमची मनाची इच्छा पूर्ण केली आहे, म्हणून आम्ही खुशीनं त्यांना सगळं माणसं आणि बाया त्याच्यासाठी लय प्रयत्न केलं, म्हणून त्यांना गाडी गिफ्ट देण्यात आलेली आहे. काहून तर आमच्या इच्छा अशी बोलते की त्याच्या हातात अधिकारी नसून बी आपलं एवढं काम आपल्यासाठी करून राहिले, तर त्याच्या हातात आपण जर सरपंच बनवलं त्याला तर आपलं कितीक आपल्या मनाची इच्छा पूर्ण करणार नाही ते. माझ्या लग्नाला आज पंचेचाळीस वर्ष झालेलं आहे. आम्हाला एक बी लाभ घर भेटलं नाही, आम्हाला काही दुरुस्ती भेटली नाही, आम्हाला काहीच भेटलं नाही. आधार म्हणजे सरकारतर्फे काहीच भेटलं नाही. हे मुलाला मुलाच्यानं आम्हाला खूप मिळालं.
काय काय मिळालं?
मला घरकुल आणून दिली, मला नाही का दवाखान्यात पैसे दिले, मला नाही का कोणी काही सांगितलं तरी तिथं हजर राहते सगळ्यासाठी, म्हणून त्याच्यासाठी आम्ही एवढं हे करत आहोत.
मी ज्ञानेश्वर शामराव चव्हाण, मले जनतेनं एक गिफ्ट म्हणून गाडी दिली, याचे मी खूप आभार आहो की मी जनतेचं यांचे दहा जन्मात बी आपल्याला उपकार फिटणार नाही जनतेचे, की जनतेचं कोणतंही बी काम राहो, कोणती बी अडचण राहो, सुखादुखात पहिले हजर राहणार मी. धन्यवाद.
आणि हे गाडी दिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, कसं भावना काय?
मला लईच मनोगत इच्छा, लई आनंदाची गोष्ट झाली.
या गाडीचा उपयोग कशासाठी करसाल?
हे गाडीचा उपयोग लोका जनतेसाठी, जनते सेवेकरीसाठी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.